हॅलो नमस्कार. आज संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज सोमवार आहे आणि चपात्या पण बनवायची, तो उपवास आहे माझा, तर त्यासाठी चपाती बनवायला सुरुवात केली मी. स्वयंपाक तर झालेलाच आहे. शिवमला भूक लागली भरपूर, म्हणून स्वयंपाक तर मला चला आता मी चपाती बनवते आणि चपाती बनवते म्हणून तुम्हाला व्हिडिओ शूट करावा. आज मी जेवणात ना वरण भात बनवलं, वरण फोडणी टाकायचं आहे अजून. वांग्याची भाजी बनवली भरलेली. आज उपवास आहे त्याच्यामुळं बघू शकता चपाती टाकली तव्यात मी, कारण आज काय ज्वारीची भाकर खात नाही सोमवारी आमच्याकडे, चपातीच करायची. आंब्याचा रस पण बनवलेला आहे मी. आणि बघू शकता वांग्याची भाजी भरून बनवली मी आणि कुकरमध्ये बनवून घेतली. त्याची काही रेसिपी शेअर नाही केलेली. आणि आता मी चपात्या सगळ्या बनवते. चपात्या बनवतो बनवतो आज म्हणलं चला व्हिडिओ शूट करूया आपण. जास्त काही बनवायचे नाहीत, कारण पाच सात बनवायचे आहेत आपल्याला. आणि म्हणलं चला चपाती बनवत बनवत व्हिडिओ पण शूट होईल. संध्याकाळचं काही जास्त जेवण नाही लागेल आपल्याला, पाच सात चपाती बनवायची आहेत. आणि काय झालं, चपाती जरा एवढ्या छान येत नाही आहेत, कारण ना त्या चक्कीवाल्याने जरा मोठं पीठ दळून दिलेलं ना, त्यामुळे चपाती अशी रपरप वाटते, पीठ बारीक वाटत नाही आहे त्याचं. आपण चपाती ह्या गव्हाच्या खूप छान होतात. आणि मी कालपासून चपातीचं पीठ वापरायला सुरुवात केली तेव्हा मला समजलं की पीठ हे खूप रप आहे, त्याच्यामुळे चपाती छान होत नाहीत. संध्याकाळचं स्वयंपाकाचं तर झाल्या चपात्या बनवून मी मी सहाच बनवलेत. स्वयंपाक संध्याकाळचं काही जास्त नसल्यामुळे ना स्वयंपाक बनवून माझा आजचा व्हिडिओ पण शूट झालेला आहे. तर चपाती बनवताना बनवला व्हिडिओ आणि जरा खूपच जरा मोठा व्हिडिओ व्हायला लागला आहे, त्याच्यामुळे तिथेच एंड करते आता व्हिडिओचा. नाही आजच्या जेवणात तर वरण भात केले, वांग्याची भाजी भरलेली आणि मस्तपैकी चपात्या समोर आहे स्पेशल. तर त्यानंतर पापड कुरडाळ्या. तर आज आपण इथंच थांबूया. शॉर्ट व्हिडिओ छोटासा बनवला, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.